नमस्कार, मी राजेंद्र तिडके. युवा दर्पण लाईव्हच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीलाच बातमी पाहूयात बीड शहर पोलिसांच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत. दिनांक 21/5/2024 रोजी यातील फिर्यादी मोहम्मद शक्योद्दीन खाजा मोइनुद्दीन राहणार कागदी दरवाजा खासबाग देवी रोड बीड हे घरी नसताना त्यांच्या घरात घुसून अज्ञात आरोपीने कपाटात ठेवलेले 3.5 लाख रुपये किमतीचे सोन्याची बिस्किटे कपाट तोडून चोरून नेले होते. परंतु बीड शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने हा गुन्हा केवळ 24 तासाच्या आत उघडकीस आणून यातील आरोपी सय्यद रिहान सय्यद अब्दुल रजाक राहणार कागदी दरवाजा याला तात्काळ अटक केले होते. यातील मुद्देमाल सोन्याची बिस्किटे त्यांनी हस्तगत केले होते. ते बिस्किट आज रोजी फिर्यादी सन्मानाने परत करण्यात आले. यातून परिसरातील लोकांनी पोलिसांच्या कामगिरीबद्दल कौतुक व्यक्त केले आहे. सदरील कामगिरी ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, पोलीस अंमलदार बाळासाहेब शिरसाट, मनोज परजणे, अशफाक सय्यद, सुशील पवार तसेच बालाजी मुळे यांनी केली. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये भगवान विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक व भगवान विद्यालयाचे पहिले मुख्याध्यापक कैलासवासी गुरुवर्य भावा सानप सर यांची 35वी पुण्यतिथी शाळेच्या विद्यमाने आज गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 रोजी सकाळी संपन्न झाली. या प्रसंगी पालक, शिक्षक व संस्थाचालक अशा त्रिवेणी मेळाव्यासह विविध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते अत्यंत उत्साहात बक्षीस वितरण करण्यात आले. संस्था अध्यक्ष श्री ZN Sanap sir हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपशिक्षणाधिकारी माध्यमिक श्री मोहनराव काकडे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री MB Khedkar, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेशजी चव्हाण, बाह्य संपर्क वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री LR Tandale, दैनिक दिव्य लोकप्रभाचे मुख्य संपादक संतोषजी मानूरकर, तहसील कार्यालय अधीक्षक श्री युवराज नागरगोजे, साप्ताहिक वादळचे संपादक श्री शेखर कुमार, पत्रकार श्री नारायण नागरे तसेच सन्माननीय संचालक मंडळ यांची आणि संस्थेचे सर्व आजी माजी कर्मचारी वृंद व पालकवर्ग यांची लक्षणीय उपस्थिती होती.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम यांनी केले, तर प्रमुख पाहुणे श्री मोहनराव काकडे, डॉक्टर श्री नागेश चव्हाण, श्री MB Khedkar व श्री शेखर कुमार यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. शाळा व संस्थेच्या कार्याचा आलेख वर्णन करून गुरुवर्य भावा सानप सरांचा शैक्षणिक वारसा आपण वसा म्हणून चालवू असे अनमोल मार्गदर्शन संस्थेचे सचिव डॉक्टर श्री अनिलकुमार सानप यांनी केले. अध्यक्षीय समारोपातून श्री ZN Sanap सरांनी गुरुवर्य भावा सानप सरांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री DP Dole यांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्री SP Garje sir यांनी मानले. सामूहिक प्रार्थनेनंतर स्नेहभोजनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. शेतात खुरपणीसाठी जाणाऱ्या महिलेस रस्त्यात अडवून तिला चारचाकी गाडीत बसवून पुणे येथे नेत त्या ठिकाणी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी मुख्य आरोपीसह अन्य दोघा जणांविरोधात अंभोरा पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील आरोपी हे सोलापूर जिल्ह्यातील लिमगाव येथील आहेत. आष्टी तालुक्यातील एका वस्तीवर राहणारी 25 वर्षीय महिला शेतामध्ये खुरपणीसाठी जात असताना सदरील महिलेस बिरू वाघमोडे राहणार लिमगाव तालुका म्हाडा जिल्हा सोलापूर याने तिला रस्त्यात अडवून सदरील महिलेस गाडीमध्ये बसण्यास भाग पाडले. या महिलेस पुणे येथे नेऊन तिच्यावर वेळोवेळी अत्याचार करण्यात आले. या प्रकरणी महिलेने अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून त्यानुसार मुख्य आरोपी बिरू वाघमोडेसह त्याला मदत करणाऱ्या अन्य 2 जणांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.